भाजपाचे तालुकाध्यक्ष मारोती राहिरे यांनी खासदार गोपछडे यांच्या पुढे मांडल्या पूरग्रस्तांच्या व्यथा. राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. दौऱ्यादरम्यान मौजे टाकळी खुर्द येथे भारतीय जनता पार्टीचे बिलोली तालुकाध्यक्ष मारोती राहिरे यांनी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांना मन्याड नदीच्या आलेल्या पुरामुळे बाधित झालेल्या गावातील आळंदी, अटकळी, टाकळी खुर्द, आदमपूर, गळेगाव, थडीसावळी, खतगाव, केसराडी, केरूर, मिनकी, मुतनाळ, बोरगाव, बिजूर या गावातील स्थानिक ग्रामस्थांनी व भाजपा तालुकाध्यक्ष मारुती राहिरे यांनी सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी या संदर्भात निवेदन दिलं. बिलोली तालुक्यातील संपूर्ण गावातील शेतीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना व घराची पडझड झालेल्या लोकांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी प्रशासकीय सर्व अधिकारी उपस्थित होते. तसेच संपूर्ण दौऱ्यामध्ये भाजपा जिल्हा सरचिटणीस तथा जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, उमाकांतराव गोपछडे, जिल्हा सर सरचिटणीस सदस्य गणेशराव पाटील शिंपाडकर, हवगीरराव गोपछडे सर, बिलोली तालुका अध्यक्ष मारुती गंगाधर राहिरे, नागनाथ पाटील माचनूरकर उपस्थित होते. तसेच प्रकाश भंडारे मिनकीकर, नागनाथ मंगरुळे टाकळी, डॉक्टर लखनपुरे साहेब, राजेश खरबाळे, सरपंच प्रवीण लिंगनवार, अशोक चिटगिरे, पुरुषोत्तम कुलकर्णी, अटकळी सरपंच उत्तम बत्तलवाड, शिवाजीराव डोंगरे, चेअरमन बजरंग बत्तलवाड, बूथ प्रमुख परशुराम जाधव, आळंदी सरपंच मारुती धर्मकरे, उपसरपंच उज्ज्वल सट्टे, मारुती वानोळे केरूरकर, माणिकराव पाटील आदमपूरकर, गजानन पाटील, रवी चव्हाण, सतीश बोगुलवार, शिवाजी फुलारी, सुभाष पाटील, मारुती कोलमवार, बळी पहिलवान, चंद्रकांत तलवारे व बिलोली तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराडीकर.